मी काय म्हणतो जरा ऐका ना. आज 7 सप्टेंबर, आज रविवार. आज आपण जाऊया गावाच्या बाहेर किंवा उंच गच्चीवर, जेथे बऱ्यापैकी अंधार असेल आणि तेथे उभं राहून आकाशात घडणारं एक मनोहारी नाट्य आपण बघणार आहोत. नक्कीच चुकवू नका हे नाट्य. जीवनामध्ये खूप आनंद देणारा हा क्षण असणार आहे. मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, आज भाद्रपद पौर्णिमेची ही रात्र आहे. अद्भुत दृश्य या रात्री आपण खग्रास चंद्रग्रहणाचे बघणार आहोत. चंद्र लालसर रंगात न्हावून निघालेला आपल्याला दिसणार आहे. याला इंग्रजीत ब्लड मून असेही म्हणतात. काय म्हणतात? ब्लड मून, कारण तो पूर्ण लाल तांबूस गोळा झालेला असतो. आपण खग्रास चंद्रग्रहणाचे टप्पे बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला नियोजन करण्यास सोपं होईल की किती वाजेपर्यंत तुम्ही त्या मोकळ्या जागेवर आलं पाहिजे. तर लक्षात घ्या, 8:28 रात्री 8:28 चंद्र पृथ्वीच्या विरळ सावलीत हळूहळू प्रवेश करेल. ही प्रवेश प्रक्रिया 9:57पर्यंत चालेल आणि तो पूर्ण गडद सावलीत त्यांनी पृथ्वीचा प्रवेश केलेला असेल. त्यामुळे तो तप्त लाल, शीतल लाल, not तप्त लाल, सॉरी, एक शीतल लाल तांबूस रंगाचा आपल्याला दिसेल. ही अवस्था 11 वाजेपर्यंत चालेल. चंद्र पूर्णपणे झाकोळलेला जाईल. त्यामुळे तिथून पुढे हा चंद्र रात्री 12:22 लालसर दिसेल, म्हणजे ब्लड मून दिसेल. मग हळूहळू हळू तो या सावलीतनं बाहेर पडत जाईल आणि ही प्रक्रिया होत होत रात्री 2:25पर्यंत चंद्रग्रहण समाप्त होईल. चंद्र पूर्वीसारखा तेजोमय प्रकाशमान दिसेल आणि आपल्याला या सर्व घटनांचा आनंद घेता येईल. हे सगळे टप्प्याची नेमक्या घटना काय होतात, हळूहळू तो जेव्हा सावलीत जातो तेव्हा काय होतं, तसंच आजूबाजूच्या वातावरणाचा स्थिती काय असते, हा सगळा अभ्यास आपल्याला या निमित्ताने करता येईल आणि आनंदही घेता येईल. पण एक लक्षात घ्या की चंद्रग्रहणाच्या बाबतीतसुद्धा अनेक अंधश्रद्धा आहेत. तर या कुठल्याही अंधश्रद्धा बाळगू नका. याच्यातलं वैज्ञानिक कारण समजून घ्या. तुम्ही जर नेटवर गेला, आता कुठल्याही गुरुची गरज नाही, पुस्तकांची गरज नाही, नेटवर भरपूर माहिती उपलब्ध आहे. तर नेटवर ब्लड मूनबद्दल माहिती मिळवा, आजच्या खग्रास चंद्रग्रहणाबद्दल माहिती मिळवा आणि त्याच्यातली शास्त्रीय कारणं समजून घ्या. अंधश्रद्धेला बळी पडून ह्या अद्भुत आनंदापासनं आपल्याला दूर लोटू नका. तर मग नक्की बघणार? चला, बेस्ट लक.